काय रे?
त्या बाई, आता मी पोलीस असलो.
यो बाबो,
यो बाई, पोलीस झाला तू?
तुम्हाला शाळेत शिकवली म्हणून मी पोलीस झालो. तुझ्या आधी चल पाय.
थलप्लाईस बाई, बाय बाय, पोलीस आले आहो.
थलपाय यो बाबा, पोलीस झाला साई. हे तू तर खरंच पोलीस झाला रे साई. बापरे.
कोण चोर बीर पकडले का नाही आतापर्यंत काही?
पकडला नाही.
एकच
पकडला का बाई? माझा
भेंडाळीचा वाटा.
भेंडाळीचा.
भेंडाळीचा होता बाबो.
यो बाबो.
त्यानं काय चोरी केली होती रे?
लय खतरनाक होतं, सोनं चोरलं एक.
हा का?
सोनं.
एक बाईचं सोनं चोरलं.
हा का?
मग तू त्याला धरलं का चांगलं?
धरलं ना, जेलमध्ये टाकले.
हा ना, मग त्याला पळून नको देऊ बा का, चांगला पॅक धरून ठेव बा का त्याला. टोपी तर बरोबर बसली त्या डोक्यात रे.
काय रे, मग आता पोलीसच झाला ना तो. का रे साई? आता ना साई, आपण घरी जाऊ आणि आईला ताईला सगळ्याला सरप्राईज देऊ.
आता कुठे आला दादा मग?
हा,
साईला आता मोठी गाडी भेटेल का रे साई पोलिसाची?
चल, आईला ताईला सरप्राईज देऊ. आई आई साई पोलीस झाला असं सांगू.
हा सावड्या, कपडे बिपडे पाहिजे त्याला किती फिटिंग मध्ये आले मस्त.
हा, कपडे लय भारी बसले आहे ना साई तुला? आईला आवाज द्यायचा. आईला काय बोलशील?
ते माझे ते माझे मित्र ऑफिसवर काम करते.
पोलीस झाला.
काय काय?
ते माझे मित्र ऑफिसवर काम करते.
तुझे मित्र ऑफिसवर काम करता
हा का?
हा.
तू पोलीस झाला आहे ना?
आणि तू पोलीस झाला ना?
बंदूक बिंदूक काय आहे का नाही बरे?
बंदूक रे साई.
अगं, बंदूक.
हे बाय, मग इकडे वाघाचा पिंजरा ठेवायला, याच्यात वाघ धरायचा आहे. तू पोलीस आहे ना?
वाघ.
हा, हे बाई, याच्यात वाघ धरून ठेवायचा आहे आपल्याला.
रात्री तुमच्या घरी वाघ आला होता का?
हा हा होता मग आमच्या घरी वाघ
हा ना.
काल काळजी काय नका करू, मी आहे.
असा.
तू हाय आता, तू पोलीस झाला मग आता त्याच्यामुळे आम्ही टेन्शनच नाही घेणार.
मग तू आहे ना, आम्हाला टेन्शन नाही आता. तू पोलीस झाला
हा,
हा.
मग त्या वाघाला धरून नेशील का?
हे बाई, इकडे लपेल राहतो इकडं ते झाडाचं हाय ना कुरपुड, त्याच्यात लपेल राहतोय बरं का साई.
हा.
मग आता चला, आईला त्याला सरप्राईज देऊ आपण घरी जाऊ.
तुमच्या घरी वाघ आले मला सांगा.
हा,
बर बर, तुला फोन करू. तू इकडे येशील ना राहायला तर थोडं दुसरीकडे जाणार आहे कुठं?
का रे साई?
मी इल्लेच आपल्या सायकल वाले गावात त्या पोलीस स्टेशन मध्ये आहे.
मग तू
हा का, साई खेळलाय का?
बर बर, मग तुला फोन केला का येत जाय बर का.
सायकलच्या पोलीस स्टेशन मध्ये आहे.
तुला फोन
साई, तुझा भाऊ पोलीस झाला. तुझा भाऊ पोलीस झाला पाय.
येईल ना, येईल ना,
हे बाय, सरप्राईज, दादा पोलीस झाला.
बाबो बाबो कर, बाबो कर, बाबो बाबो
येईल ना मग मी पाय पाय.
हा का? वा वा, आईला सांगू चाल.
बाबो.
आई, साई पोलीस झाला.
मी पोलीस झालो.
आणि तो काय बोलतो माहिती का? त्याची ड्युटी कुठे आहे तनू? त्याला विचार कुठे आहे.
इल्लेच आपल्या सायकल वाले पोलीस स्टेशन मध्ये आहे माझी ड्युटी.
कुठं कुठं?
इथे आपल्या सायकलच्या पोलीस स्टेशन मध्ये.
हं.
आणि त्याने ना चोरे पकडला भेंडाळीचा, भेंडाळीचा तो.
चौफुली पशी ना? आणि चोर कुठला पकडला विचारा.
कुठला
वेंडरी.
बाबू?
आणि दादा पाहिजे, दादा पाहिजे पोलीस झाला.
तो काही चोरलं सांगू का? एक बाईची दांडी आणि एक माणसाचं सोनं चोरलं.
हा का?
ते मागात.
नाही मागत. मग तुम्ही पोलीस झाले, तुम्हाला चोरून ते चोऱ्या कशा काय लोक करते?
तुमच्या चोर असेल तुम
आमच्या तनुच्या शाळेवर जा राखणदार, तनुच्या शाळेवर पोलीस.
चालेल का?
तिथं नको एवढी शिकली तरी पोलीस व्हाय ना अजून.
हा,
पाहिलं ना, तू तर शिकला बिन झाला बी आहे ना.
तुमच्या घरी वाघ आल्यावर मला फोन करा.
तो शिकला बी नाही आणि झाला पोलीस.
तुमच्या घरी तुमच्या घरी वाघ आल्यावर मला फोन करा.
मी तर एवढे शिकले तरी.
हा हा,
इरज जवळच येते मा police station Sai police.
Okay okay, चालेल.
इकडं.
चौफुलीवर.
हा.
बर.
याच्यापेक्षा मी मोठी तरी मी बन.